बघू शकता याची अंडी. एक किंगकॉंग, किंगकॉंग. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे Dilkesh Dighe या यूट्यूब चॅनलवरती. आजचं कारण असं आहे का आज आमच्या हंडीची प्रॅक्टिस आहे. लय दिवस झाले आज मी बोललो, पोरं बोलायला लागले आज घे, आज घे घे. मग आज ब्लॉग घेतो, असेच कंट्रोल पुढे दाखवतो मग कंटिन्यू कशी प्रॅक्टिस आहे ती. आमचा मेन खालचा आलेला आहे बघा. एवढी पोरं आले आहेत, अजून याचे बाकी आहेत. सगळे एक एक जमा व्हायला लागले आता. प्रशांत, आज काय बोलतात, आज लागतील का 7?
बोला. एकदम कडक लागते 6 तर आज फायनल.
बघा अर्धे गँग येते इथं, प्लॅनिंग चालू आहे कसे काय, अजून पोरं यायला लागलेत. तर गाईज आमच्या प्रॅक्टिसच्या पहिले आम्ही एक नारळ फोडतो, कारण आमच्या जास्तच काले निंबू फोडतात, त्यासाठी आम्ही रोज प्रॅक्टिसच्या पहिले एक नारळ फोडतो. बघू शकता आजमध्ये फोडलेला आहे.
आशीषले RPG. Morya, बली की जय.
ए किंगकॉंग, किंगकॉंग, ए किंगकॉंग, बघा कसा पळतो किंगकॉंग. ए किंगकॉंग इकडे, ए किंगकॉंग, आमचा शिडीवाला, सगळ्यात खालचा शिडीवाला. ए किंगकॉंग, ए किंगकॉंग इकडे बघ कुठे चालला किंगकॉंग. बघू शकता आता सगळे पोरं आलेले आहेत. आता त्यांचे ते प्लॅनिंग चालू आहे, बोलतात कसं काय करायचं आहे. एवढे आलेत. हे बघा
तुम्ही बघू शकता
आमचा किंगकॉंग.
तुमच्या आईचा भोजरा भेट.
त्यांची घेतात मीटिंग, मीटिंग करून करता का तुम्ही रे? असे पडतात तसे पडतात. हे बघा, हे बघ, हे बघा, भांडणं बघा, भांडणं बघा, बघा भांडणं बघा, बघा तो किंगकॉंग बघा, हे बघा याला बघा, हे बघा, हे बघा, हे बघा ते कशाला काय माहिती कुठं काय नाही, तर झगडे झगडे दिला बघा. कर रे, लवकर लवकर काम कर, काढ लवकर पाणी काढ, काढ लवकर, काढ लवकर, काढ लवकर काढ. अरे अंगावर कशाला लागतो? हे बघा, बघू शकता आता प्रँक चालू.
तुम्ही बघू शकता ज्याला गाण मारतात.
तर गाई, अशोकाचे आम्ही चार थर असे लावलेले आहेत, बघू शकता. अजून पुढे दाखवतो तुम्हाला कसा काय आहे कसा. केतन, कसं वाटतं?
तर मला खूप चांगलं वाटायला लागले, कारण की पाऊस पण चालू आहे, पाऊस पण चालू आहे. परत आमची दहीहंडीची प्रॅक्टिस पण चालू आहे. हार नाही मानणार. आता आम्ही 5 लावलेले आहेत, 6 लावूच, कन्फर्म आहे आमचा. तुम्ही बघू शकता आमचे 6 थर लागले.
एक नंबर कुतलो आज लावू सहा हिम्मत आहे आमच्याकडं.
जाऊन कसं वाटतं शिडी जाऊन? ए किंग कॉंग, किंग कॉंग, ए किंग कॉंग.
गाईज, बघू शकता याची अंडी काय.
पाच लागून सहावा जो होता तो चौथ्यापर्यंत बसून राहिला होता, बरोबर? सीडी फक्त एक वाढवायची आहे, तिथं पोरं वाढतील. दही हंडीच्या दिवशी जवळजवळ 20-25 पोरं येतील. वरच्या पाड्यातली पण येतील, खालच्या पाड्यातली पण येईल. त्याच्यामध्ये सगळा दुसऱ्या थरापर्यंत सगळा पॅक होईल. जसा दुसरा थर आता लागतोय, पहिला थर, तर त्याच्यावर दुसरी सीडी असते, तसा सगळा पॅक होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
सो हे गाईज, तर आताच प्रॅक्टिस संपली आता आमची. आता प्रॅक्टिस संपला, जस्ट घरी आलो, बघू शकता. आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.